नमस्कार सर्वांना, शांताबाईचा नमस्कार. जे जे लोक आज आपला व्हिडिओ नवीन पाहत आहे, त्यांनी त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांनी रोज एक एक लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगत जा तुम्हाला कशी वाटतात आमचे व्हिडिओ. आपल्या सबस्क्रायबर लताताई चापके, आज यांचा वाढदिवस आहे. तर आमच्या या wah_wah comedy cartoon टीमकडून लताताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी बर्थडे लताताई. लताताई, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, कुठे जाऊ नका सर्वजण आणि समोर व्हिडिओ बघा.
हेच आहे का हो घर? प्रिया, हेच आहे का हो बाई घर?
आता काय माहीत आई, हेच आहे का तर विचार ना कोणाला शेजारी.
आई.
आई, एकदम नको समोर जाऊ ना आई, पहिले विचार ना कोणाला.
कोण पाहिजे बाई, कोण पाहिजे तुम्हाला?
बाई, म्हणलं शांताराम भाऊचं घर सांगता का आम्हाला? शांताराम भाऊचं घर पाहिजे का आम्हाला?
शांताराम भाऊचं हेच घर होय. मी शांताबाई आहो, शांताराम भाऊची बायको. तुम्ही कोण?
असं का बाई? असं काय, तुम्ही शांताबाई हा काय? असं असं. बाई, आम्हाला शांताराम भाऊनं फोन केलता. जसं माझी पोरगी होती लग्नाची, तुमच्या गावात पोरगा आहे म्हणा, तर शांताराम भाऊनं फोन केलता म्हणून आलो बा आम्ही.
असं असं, रमाबाई हा का तुम्ही? असं मला सांगितलं होतं आमच्या बाबांना की फोन केलता म्हणे, ते येतील म्हणे ते. चला ना मग घरात चला. पोरगी नाही आली काय?
हो बाई, हा पोरीला आणलं ना बाई, आली ना पोरगी. बाई प्रिया, ये इकडे ये, हेच घर आहे ना, ये.
असं हे आहे काय पोरगी? चला ना, चला ना मग घरात चला. मी त्या पोराच्याच घरून आली आता. पोराच्या मायला सांगून लवकर टपजो म्हटलं, पाहुणे येऊन राहिले तर. येतेच आता ते पोराची माय बी येतेच. चला ना, चला चला, बसा घरात.
बाई, काही करू लागतो ना आम्ही तुम्हाला?
नाही नाही, करतो ना मी चहा आणि पोहे. काही नवाडे पाहुणे थोडी नाही, काही नवाडे पाहुणे नाही येत. बसा ना तुम्ही, बसा ना. आता येतेच ते पोराची माय, येतेच. येतोच म्हणे ते, फोन केलता मी तिले. बसा तुम्ही. काही नका करू लागू मले. चहा करतो आणि पोहे करतो. हां.
बाई, जसं म्हटलं पोराच्या घरी जसं साजरा आहे ना माय सगळं. हा, पोरगा गिरगा चांगला आहे ना? आता तुमच्या पायनीतलाच आहे म्हणा, तसं काही नाही. आता शांताराम भाऊनं सांगितलं मध्ये की सगळं चांगलं आहे म्हणत बाई. हा, तर मग जसं कसं एकच पोरगी आहे बाई मले बी, कोणी नाही आमचं पाहणार.
रमाबाई, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. तुमची पोरगी सुखात पडते आणि मी हाऊस ना, मी हाऊस ना लक्ष ठेवायले. सगळं चांगलं आहे. हे पहा, पोराच्या घरी प्रॉपर्टी जरी कमी असली पण तरी खाऊन पिऊन ते सुखी आहेत. सासू बी चांगली आहे, दोघंच भाऊ आहेत. हां, शेती आहे बा कमी, पण पोरगा कसा होतकरू आहे, निर्व्यसनी आहे, सगळं चांगलं आहे. तुम्हाला एक पोरगी आहे माहीत आहे मले. हां, आता मले बी पोरगी आहे बाई, मले बी पोरगी आहे, मी पोरीची माय हो. मला माहीत आहे की तुमच्या मनात काय चालू आहे. तर तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. तुम्ही बिंदास होकार देऊन द्या. तुम्हाला पोरगा आवडला, पोरीला आवडला, बिंदास होकार देऊन द्या. आणि मी सांगितलं बाई त्याले की तुमची परिस्थिती काही नाही आहे, उचलून घ्यायला तयार आहेत ना ते. मग अजून काय पाहिजे आपल्याला?
असं का बाई, तुम्ही बोलल्या काय माझी परिस्थिती नाही आहे म्हणून? हा ना बाई, आता मला एकच पोरगी आहे, पण काय करता बाई? हा, आपलं काही बाई, आपली काही आपण काही देऊ घेऊ शकत नाही. हा, मग फारच फार बाई मग म्हणतील तर मी लग्न लावून देतो बाई माझ्या गावात माझ्या परीनं. असं काही नाही आहे म्हणा की मी यांनी असं उचलल्यासारखं इथे येईन लग्न लायले, असं काही नाही. 50-50 माणूस मी घालीन जीव आणि झालं झालं, माझ्या अंगावर कर्ज 50-50 हजार होऊन जाईन तरी. हा, 50,000 रुपये कर्ज करीन मी अंगावर, पंगत द्यायची तयारी आहे बाई मी, असं काही नाही. आता कसं आहे, एकच पोरगी आहे ना बाई मध्ये. हा, पण पहा मग बोलून काय म्हणतात काय नाही तर ते म्हणतील तसं, त्या बाई ते म्हणतील तसं सगळं त्याच्या मनानं. ते कधी म्हणतील की इकडे या तर आपण इकडे यायला तयार आहोत, आणि तिकडे म्हणतील तर तिकडे बी. हा, आम्हाला कोणी नाही आहे, दोघीच नाही देखील आहो आम्ही. आता जसं ते म्हणतील तर त्यात मी बसायला तयार आहो बाई.
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका रमाबाई, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. सगळं होते. आपण कोण करणार? आपण कोणीच नाही करणार. करणारा तर परमेश्वर आहे. सगळं चांगलं होते, तुम्ही फक्त पाहता. हां, तुम्हाला पोरगा आवडला की झालं, काहीच नाही पाहा लागत, सगळं चांगलं आहे. आणि तिकडे बसून आपण चाला ना हॉलात. हां, हॉलात बसू आपण. कसं येतील ना मग ते पाहुणे. मी करतो, तुम्ही नका घेऊ टेन्शन, मी करतो. ते गंगू काही माया वैकीची आहे. हां, वैकीची नाही का माया? आता माई माई मैत्रीणच आहे ती चांगली, तुम्हाला सांगतो रमाबाई. हो, माई मैत्रीण आहे चांगली ती. काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, काही नका, बिनफिकर राहा तुम्ही. चला तिकडे बसू आपण.
अजून कशी नाही आलेली गंगू? शांता, डबल फोन लावून पाय ना.
अहो, आताच फोन केला मी तिले. ते म्हणे आता आला म्हणे मंगेश, ते येतो म्हणे, तयारी गियारी करून राहिला म्हणे तो, मग येतो म्हणे. ओ my, ते आली. ये बा गंगू ये, 100 वर्ष आयुष्य आहे माय बाई तुला, ये. आणि का वा, मंगेशला नाही आणलं का हो? मंगेश कुठे आहे?
हो हो, आला ना मंगेश, आला ना. अहो शांताबाई, मंगेशच तर उशीर आला, मग उशीर झाला बाई आम्हाला.
अरे या या गंगाराम भाऊ, या, बसा बसा.
हा रमाबाई, हा आहे पोरगा मंगेश. विचारा ना काही विचार असेल तुम्हाला तर रमाबाई, आपली घरचीच गोष्ट आहे सगळी, विचारा विचारा.
नाही बाई, मी काय विचारू नाही बाई, आता माझ्या तेवढा भरोसा आहे शांताराम भाऊवरून तुमच्यावर. नाही विचारलं ना तुम्ही, नाही राहू द्या, चांगलं लागते का पोराला विचारणं आपण? नाही नाही. आणि बाई घेऊन येऊ का मग आपल्या इले प्रियाला घेऊन येऊ का बाई?
हो चालते ना, घेऊन या प्रियाले. तिच्या हाती काही ट्रे गी देऊ का नाही तर राहू द्या तसंच, पहिले प्रश्न गिश्न विचारू द्या, मागून देतो मग मी चहा आणि पोहे. काय नवीन पाहुणे थोडी नाहीत.
हो, तुमच्या मनानं बाई. पहा आता कसं करतात तर काय पाठवू का मग? हां, चहाचे कप घेऊन पाठवू का पोरीले?
नाही, घेऊन या तुम्ही पहिले, सुचणार नाही तिले, तसंच घेऊन या.
पण बाई साडी नाही घातली, मग साडी किती घालायला लोक माय बाई नाही तर. हां, ते डेरेकरच आहे माय बाई ते, नाही तर अजून माय बाई मग त्या बाई म्हणतील की साडीवर दाखवली नाही पोरगी.
नाही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही रमाबाई, चालते चालते, ड्रेसवरही चालते. दुसरे नाहीत ना पाहुणे, दुसरे नाहीत, काही टेन्शन नाही लागत, तुम्ही ड्रेसवर दाखवून द्या, आणा जा.
प्रिया चल बाई, झाली का तू तयारी? हा पाय बरोबर सांगतो हा, विचारायला प्रश्नाचं बरोबर उत्तर देतो बाई, नाव गाव मामाचं गाव सगळं सांगतो हा. नाही बाई, घेऊ नको, भ्यायचं काहीच काम नाही आहे, हे काय लागते?
हो ना गाई, सांगतो ना मी बरोबर, तू टेन्शन नको घेऊ.
ये बाई प्रिया ये. गंगाराम भाऊ, विचारा काय विचारायचं तुम्हाला पोरीले विचारा. आता विचारायचं काय बा? हा, आता कसं आहे शांताराम भाऊ, आता तुम्ही दाखवलेली पोरगी खराब थोडी अशी काही. हा, काही विचार करावं लागत नाही बा मला. अरे तसं नाही गंगाराम भाऊ, पण जी रीत रीत आहे आपली, त्या रीतप्रमाणे विचारा प्रश्न पोरीले. बरं, असं म्हणता काय? बरं बरं, तुम्ही म्हणता म्हणून विचारतो बुवा. आता काय नाव आहे बाई तुझं?
प्रिया, प्रिया आहे माझं नाव.
बरं बरं. शिक्षण किती झालं बाई तुझं?
12वीपर्यंतच झालं माझं शिक्षण. 12वी सायन्स होतं माझं. 12वी पास आहे मी.
बरं बरं बाई, 12वी आहेस काय? आणखीन पुढे शिकायची इच्छा आहे का बाई तुझी?
नाही, म्हणजे असं काही इच्छा नाही आहे. जर कोणी तर तुम्ही शिकवलं पुढे तर शिकीन मी. असं म्हणजे शिकायचं असं काही नाही आहे माझ्या डोक्यात अजूनपर्यंत. कारण कसं 2 वर्ष झाले मी कॉलेज सोडून, तर आता काही एवढा इंटरेस्ट आला नाही मला शिक्षणात.
बरं बेटा. गंगू, विचार, तुला काही विचारायचं आहे काय?
आता मी काय विचारू बापा? बाई, घर काम येते का तुला सगळं? स्वयंपाक पाणी सगळं येते ना?
हो हो, स्वयंपाक येते मला, स्वयंपाक करता येते.
अन बस मग, तेच पाहिजे आम्हाला. आम्हाला नोकरी करायला पाठवा लागते बाई तुले व. बस झालं, 12वी शिक्षण बस झालं. घरकाम येते ना, तेच पाहिजे मग. बाईच्या घरकाम जरुरी आहे बाई येणं. मग विचार तुला विचारायचं का पोरीले? विचारून घ्या आता.
हो रे बाबा मंगेश, विचारून घे बाबा पोरीले, काही लाजू शरमू नको, आपलंच घर आहे, विचारून घ्या आताच.
अरे नाही नाही, मी काय विचारणार आहे काकू? नाही नाही, मला काही विचारायचं नाही आहे.
पाय बाबा मग मंगेश, आ विचारून घे तुले. आता म्हणतो ते विचारून दे राहिला, मग अजून म्हणशील मला विचारून दिलं.
नाही हो शांताबाई, काही विचार लागत नाही त्याले. हा बा शांताबाई, आम्हाला पोरगी पसंत आहे.
हो माय गंगू, पोराडे ते विचार माय बाई, तुला तर आहेच पसंत, पोराले विचार ना. का रे मंगेश, पसंत आहे का तुले पोरगी?
अरे काकू, काय आता ते तुम्ही ठरवसान ते मोठे लोक, तुमच्या पुढे काय बोलू मी आता?
का हो बाई प्रिया, पाहून घे पोराले, पसंत आहे का तुले पोरगा? आणि तुम्हाला रमाबाई, आता सांगा मग. काकू, <laughs> आता मी काय सांगू, आईला विचारा. अबा पाय कशी आहे पोरगी. अ प्रिया, ये ना इकडे, एवढा लाजा काय लागते वा, आपलं घरचंच काम आहे ना.
हा, सरमली बाई ते, तुला सरम लागते. तशी कधी पाहुणे नाही आले ना बाई पाहिले, पहिलाच टाइम आहे.
हो ना, हो ना बाई. आ पोरीले पाहुणे आले पाहिले, पोराले नाही आले बाई, पोराली पहिलाच टाईम आहे. मग तुम्ही सांगा, कसा वाटला तुम्हाला आमचा मंगेश, पसंत आहे काय?
हो बाई, चांगला आहे ना पोरगा, खरंच चांगला आहे. माझ्याकडून तर होत आहे बाई, माझ्याकडून नाही करणार तुमच्या दोघांशिवाय.
बरं, तर मग पक्क समजू आम्ही. हां, काही शंका मनात? झालं तर मग पक्क. गंगाराम भाऊ, तुम्हाला काही विचारायचं आहे का बापा अजून?
अरे नाही नाही शांताबाई, मला काही विचार लागत बापा आता. आम्हाला समजायला पसंत आहे पोरगी, तर त्याली पसंत आहे ना पोरगा, झालं मग काही विचारा लागत नाही. ते इथं कोणी हाय का पाहणार? कोणीच नाही म्हणतात त्या बाई तर. आणि आमचं कोणीच नाही बापा, आमचं कोणीच नाही. तर योगेश नाही आला बापा, पोराचा आहे ना भाऊ योगेश, त्याला जसं काम होतं म्हणून तो म्हणे तुम्हीच पाहून घ्या, मग मी काय मागून पाहिन म्हणे.
असं बरं बापा. हां, झालं तर मग लग्न पक्का आता मंगेशचं. मंगेश, झालं रे बापा ते लग्न पक्क. हां, फुटली मग सुपारी मंगेशच्या लग्नाची.